नमस्कार. Strishakti पोर्टलवरती मुलींनी कसं रजिस्ट्रेशन करायचं आहे या संदर्भात आपण आज माहिती बघणार आहोत. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ते Strishakti पोर्टल जे आहे ते तुम्हाला कसं फायदेशीर राहील त्या संदर्भात आपण रजिस्ट्रेशन झाल्यावरती बघूया. Strishakti या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करण्यासाठीच्या ज्या काही मार्गदर्शक सूचना ज्या आहेत त्या राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे आपल्याला मिळालेल्या आहेत. तर Strishakti या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन कसं करायचं आपण सुरुवातीला बघू. आपण गुगलवरती strishakti.org म्हणून आपण टाकायचं आहे. ओके, Strishakti ORG म्हणून आपण जर टाकलं तर आपला ही विंडो पॉपअप होईल. याच्यावरती हे याचं ते इंटरफेस आहे. याच्यावरती लॉग इन म्हणून एक ऑप्शन आहे, नंतर फॉरगॉट पासवर्ड आहे. आपल्याला सुरुवातीला रजिस्ट्रेशन करायचं आहे म्हणून आपण इथे सुरुवातीला रजिस्टर म्हणणार आहोत. अगदी क्विकमध्ये आपण हे सगळं रजिस्ट्रेशन बघणार आहोत. इथं सुरुवातीला तुमचं नाव टाकायचं आहे, नंतर तुमचं आडनाव टाकायचं आहे, ईमेल ID टाकायचा आहे, नंतर तुमचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. ठीक आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं स्वयंसिद्धा या ऑप्शनवरती याला इथे येस म्हणायचं आहे. नंतर इथे तुमचा स्टेट जो आहे, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो म्हणून स्टेट आपण महाराष्ट्र सिलेक्ट करायचा आहे. डिस्ट्रिक्ट आपला रायगड आहे. जो विद्यार्थी ज्या जिल्ह्यामध्ये राहतो तिथं त्यांनी ते सिलेक्ट करायचं आहे. तालुका जो आहे, जो त्या तालुक्यामध्ये राहतो तो तालुका आपण सिलेक्ट करायचा आहे. नंतर इथे एक शॉर्टमध्ये ॲड्रेस टाकायचा आहे.
नंतर रोल जो आहे, तुम्ही या स्त्रीशक्तीवरती ॲज अ स्टुडंट म्हणून, फॅकल्टी म्हणून, स्टाफ म्हणून किंवा अदर म्हणून रजिस्ट्रेशन करत आहात ते टाकायचं आहे. आपण इथं स्टुडंट म्हणून करणार आहोत. आपली युनिव्हर्सिटी टाकायची आहे. इथं वेगवेगळ्या जे काही विद्यापीठ आहेत ती विद्यापीठं इथं रजिस्टर्ड केलेली आहेत. आपलं विद्यापीठ आपण म्हणूया युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई आहे. कॉलेजसुद्धा इथं सगळ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत. जर तुमच्या कॉलेज जर रजिस्टर्ड नसेल तर तुम्ही इथे can't find your college registered here म्हणून तुम्ही तुमचं कॉलेज जे आहे ते रजिस्टर करू शकता. पण तुम्ही तुमच्या महाविद्यालयाच्या प्रोग्राम ऑफिसरला हे करण्यासाठी सांगायचं आहे. इथे सिलेक्ट कॉलेज, मी आता माझं कॉलेज जे आहे ते सिलेक्ट करतो. नंतर डिपार्टमेंट जे आहे, तर जर समजा तुम्ही PGला असाल तर तुम्ही department of chemistry, botany, zoology, geography वगैरे करू शकता. अंडर ग्रॅज्युएटसाठी आपण इथं not applicable म्हणूया. नंतर स्कूल जे आहे इथं सुद्धा यालासुद्धा आपण not applicable म्हणूया. स्टडी सेंटर जर तुमचं रजिस्टर्ड असेल तर तुम्ही ते स्टडी सेंटर तुम्ही टाकू शकता. इथे मी not applicable म्हणू. स्ट्रीम जे आहे समजा तर बॅचलर्स ग्रॅज्युएशन डिग्री इथं सिलेक्ट केलेले आहे. कोणी पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री असेल, PhD असेल, what ever जे तुमचं सर्टिफिकेट कोर्स असेल, डिप्लोमा असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करायचं आहे. इथं मी बॅचलर्स किंवा ग्रॅज्युएट टाकतो. नंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि इथे पासवर्ड जो आहे तो पासवर्ड तुम्ही सेट करायचा आहे. तर पासवर्ड सेट करताना तुमचं नाव आणि @ एक तुमचा स्पेशल कॅरेक्टर तुम्ही टाकू शकता. मी इथे पासवर्ड टाकलेला आहे. इथे तुम्हाला I agree to the terms and conditions म्हणून करायचं आहे. इथे रजिस्टर्ड म्हणायचं आहे. इथे पासवर्ड तुम्ही सेव्ह म्हणू शकता किंवा not now म्हणू शकता. तर रजिस्ट्रेशन माझं सक्सेसफुली झालेलं आहे. नंतर मी माझा मोबाईल नंबर आणि किंवा माझ्या ईमेल IDवरून परत लॉग इन करू शकतो. ठीक आहे, माझा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकला मी इथे. याच्यावरती स्त्रीशक्ती या जे काही पोर्टल आहे या पोर्टलवरती मी इथे आलेलो आहे. तर आता ही जी काही पोर्टल आहे विद्यार्थी मित्र हो, मैत्रिणींनो, हे पोर्टल आपल्या फेसबुकसारखं आणि इन्स्टा IDसारखं आहे.
इथे तुम्हाला लक्षात येईल, इथं तुमचं नाव आहे, राईट. इथे तुमचा प्रोफाईल वगैरे तुम्ही ॲड करू शकता. इथे होम नावाचं एक ऑप्शन आहे. याच्यावरती ज्या ज्या महिलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या त्या महिलांच्या जे काही फोटोज वगैरे आहेत, हे फोटोज वगैरे तुम्हाला इथे बघायला भेटतील. इथे तुम्ही फेसबुकसारख्याच फ्रेंड रिक्वेस्ट तुम्ही पाठवू शकता. याच्यावरती मेसेज वगैरे आले ते मेसेज हे करू शकता. काही पोस्ट जर आवडल्या तर सेव्ड म्हणून तुम्ही करू शकता. याच्यामध्ये ग्रुप तुम्ही तयार करू शकता. इंस्टाग्रामवरती जशा रील तुम्ही क्रिएट करता तशा रील्स तुम्ही इथे क्रिएट करू शकता. इथे पेजेस आहेत, पेजेस तुम्ही तयार करू शकता. काही इव्हेंट जे आहेत ते इव्हेंट हे करू शकता. मार्केट प्लेस जे आहे, जर समजा तुम्हाला काही वस्तू जर खरेदी करायच्या असतील किंवा विक्री करायच्या असतील तर तुम्ही इथे या पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी जशा फेसबुक आणि इन्स्टावरती रजिस्टर करतो त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. तर याच्यावरती पूर्ण भारतभरामधल्या ज्या काही महिला आहेत त्या महिला या पोर्टलवरती एकत्रितपणे येणार आहेत आणि भविष्यामध्ये या पोर्टलच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळ्या गव्हर्मेंटच्या ज्या काही स्कीम्स असतील किंवा तुम्हाला काही एक्सप्लोअर करायचं असेल, तुम्हाला जर काही स्त्रियांच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल किंवा तुम्हाला तुमचे काही प्रोडक्ट्स वगैरे जे आहेत जर ते विकायचे असतील तर त्या पोर्टलच्या माध्यमातून भविष्यामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी इथे करू शकता. हे ऑनगोईंग आहे, याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अजून ॲड होतील आणि त्यानंतर तुम्हाला बघायला भेटतील. तर सर्वांनी याच्यावरती तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि या पोर्टलचा वापर जो आहे तो वापर तुम्ही करून बघायला काय हरकत नाही. धन्यवाद.